रोहे नागोठणे राज्य मार्गावरील पडम येथील रेल्वे फाटक क्रमांक बावन्न येथे उड्डाणपूल उभारण्याचा भूमिपूजन सोहळा सव्वीस ऑगस्ट रोजी झाला. आता पुढील होणाऱ्या कामासाठी लागणारे सिमेंट कॉन्क्रीट बनवण्यासाठी आरएमसी प्लांट हा रायगड पेपर मिल या बंद झालेल्या कंपनीच्या जागेवर उभारण्यात आला आहे. यासाठी महसूल, ग्रामपंचायत यापैकी कोणाचीही परवानगी संबंधित काम करणाऱ्या आर एस व्ही कन्स्ट्रक्शन कंपनीने न घेता हा प्लांट उभारण्याचा प्रताप केला आहे. यामुळे हैदराबाद येथून आलेली कंपनी नक्की कोणाच्या परवानगीने एवढे मोठे अनधिकृत बांधकाम करण्याचं धाडस करते व याला नक्की कोणाची परवानगी वजा आशीर्वाद आहे, ही चर्चा संपूर्ण तालुक्यात होत आहे. आता यावर महसूल, खनिकर्म, महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ काय कारवाई करते याकडे सगळ्यांचे लक्ष लागले आहे. रोहे तालुक्यातील कुंडलिका पश्चिम खोरे, मेढा विभाग यासह जिल्ह्याला रोहे शहराशी जोडणारा असा रोहे नागोठणे अलिबाग हा महत्त्वाचा राज्यमार्ग आहे. या मार्गावर असणारे अष्टमी व पडम येथील रेल्वे फाटक ही समस्या गेली कित्येक वर्ष नागरिकांना त्रासदायक ठरत होती. रायगडचे खासदार म्हणून सुनील तटकरे हे दिल्लीत दाखल होताच त्यांनी याची तातडीने दखल घेत या दोन्ही ठिकाणी महारेलच्या माध्यमातून उड्डाणपूल मंजूर करत त्यांचे प्रत्यक्ष कामास सुरुवात झाली. यातील अष्टमी येथील पुलाचे काम प्रगती पथावर असून पडम येथील कामही आता सुरू होत आहे. मात्र हे होत असताना येथे काम करणारी कंपनी ही पडम येथे जुन्या पेपर मिलच्या जागेवर आरएमसी प्लांट उभारत आहे. याबाबत पिंगळसई तलाठी व मंडळ अधिकारी यांचेकडे माहिती घेतली असता याबाबत आम्हाला कोणत्याही प्रकारे संबंधित कंपनीने कळविले नसल्याचे सांगितले. पिंगळसई ग्रामपंचायत हद्दीत ही जागा येत असल्यामुळे ग्रामपंचायत ग्रामसेवक यांचेकडे माहिती घेतली असता होत असलेल्या कामाबाबत ग्रामसभेत ग्रामस्थांनी तक्रार केली असून कंपनीला याबाबत नोटीस बजावण्यात येणार असल्याचे सांगितले आहे. स्थानिक प्रशासनाला कोणतीही माहिती व परवानगी नसताना ही कंपनी कोणाच्या परवानगीने आरएमसी सारखा पर्यावरण व नागरिकांना हानिकारक प्लांट उभारत आहे, असा सवाल उपस्थित होत आहे. रोहे तहसीलदार, प्रदूषण नियंत्रण मंडळ यांनी याची सविस्तर चौकशी करून बेकायदेशीर होणारे हे काम थांबवत दोषींवर काय कारवाई करतात याकडे सगळ्यांचे लक्ष लागले आहे. जनोदयकरिता अमोल पेणकर, रोहे.